सादर करणार आहे. खुर्ची म्हणाली, खुर्ची म्हणाली, अरे तुला केव्हा येणार चालायला तुला. स्टूल म्हणाले, स्टूल म्हणाले, त्याच वेळी जेव्हा हाताने वाजवशील टाळी. हे ऐकून, हे ऐकून पक्का हसला, पक्का हसला, पाय नसून फिरत बसला, पाय नसून फिरत बसला. धन्यवाद.
वंदनीय ही प्राणप्रिय ही my Marathi आमची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरीपटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी आमची. महावंदनीय ही प्राणप्रिय ही my Marathi आमची. राकट देशा, कंथर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योद्ध्यांची आणि संतांची, भक्तांची, माळकऱ्यांची, ही देवदेश आणि धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची आणि वीरांची, तलवारीच्या पात्यांची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची, ही भूमी सप्तसुरांची, संतांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी आमची. महावंदनीय ती प्राणप्रिय ही my Marathi आमची. धन्यवाद.
कैलास राणा शिवचंद्र भोळी, फणींद्र माता मुक्ती जळाई, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मजकोरधारी. धन्यवाद.
धन्यवाद.
अमरसिंह भोसले. आज आज मी तुमच्यासमोर सादर करत आहे श्री गणेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं द्वितीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं गजाननं द्वादशेतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेत् नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रा, मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत्, संवत्सरेण सिद्धिं च नाथ संशयः.
अष्टभ्य
ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णं. धन्यवाद.
कवितेचं नाव शरयू नदीला पूर येतो. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला. शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला. पळाला पळाला कोतळा टाकून पळाला. पळाला पळाला कोतळा टाकून पळाला. शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. धर्मवीरांचे नाव घेता औरंग्या पळाला. धर्मवीरांचे नाव घेता औरंग्या पळाला. पळाला पळाला टोप्या टाकून पळाला. पळाला पळाला टोप्या टाकून पळाला. धर्मवीरांचे नाव घेता औरंग्या पळाला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. जिजाऊंचे नाव घेता बडी बेगम पळाली. जिजाऊंचे नाव घेता बडी बेगम पळाली. पळाली पळाली बुरखा टाकून पळाली. पळाली पळाली बुरखा टाकून पळाली. जिजाऊंचे नाव घेता बडी बेगम पळाली. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. तानाजींचे नाव घेता उदयभान पळाला. तानाजींचे नाव घेता उदयभान पळाला. पळाला पळाला तलवार टाकून पळाला. पळाला पळाला तलवार टाकून पळाला. तानाजींचे नाव घेता उदयभान पळाला. Thank you.
धन्यवाद. सादर करत आहे घोषवाक्य. रुजू Marathi, फुलू Marathi, चला बोलू फक्त Marathi, फक्त Marathi. धन्यवाद.
विचार आहे मनाच्या रेडिओला. नमस्कार, माझे नाव यशराज आहे आणि आजचा सुविचार आहे, मनाच्या रेडिओला विचाराचे सेल घातल्यास बुद्धीचे बटन दाबताच यशाची सुंदर गाणी सुरू होतात. धन्यवाद.
आज तुमच्या समोर अभंग बोलणार आहे. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी पांडुरंग हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. जगी पलटला तो जगहारी रखुमाई रखुमाई माझी पंढरीचे आई. जगी पलटला तो जगहारी रखुमाई रखुमाई माझी पंढरीचे आई. धन्यवाद.
Marathi माय Marathi, साथ Marathi, भाषांचा भावार्थ Marathi, पात Marathi, सात Marathi, जगण्याला अर्थ Marathi. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणी, आज मराठी भाषा दिन, मराठी राजभाषा गौरव दिन. तेव्हा जगातील सर्व Marathi बोलणाऱ्या, मराठी भाषा जाणणाऱ्या सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सत्तावीस फेब्रुवारी, मराठीतील प्रख्यात कवी, नाटककार, कादंबरीकार, लेखक कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. मराठी भाषा दिन साजरा करणे ही मराठी भाषेचा समृद्ध इतिहास.
आज मी तुमच्या समोर लेखकाच्या बारेमध्ये बोलणार आहे, ते पु ल देशपांडे. पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांचा जन्म आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीस रोजी मुंबईला झाला. त्यांची आरंभिक शिक्षा मुंबईतील पार्ला टिळक हायस्कूलमध्ये झाली. हायस्कूल नंतर त्यांना एल एल बीसाठी इस्माईल युसुफ कॉलेजला प्रवेश केले आणि एम एसाठी पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांना प्रवेश मिळाला. त्यांनी भास्कर संगीतालयमधून दत्तोपंत आजोबाकडून हार्मोनियमचे वादनाची शिक्षा घेतली. बारा जून एकोणीसशे सेहेचाळीस रोजी देशपांडेंनी आपलं लग्न सुनीता ठाकूरसोबत त्यांचं झालं. देशपांडेंनी आपला भाचा दिनेश ठाकूरला आपल्या मुलासारखं लाड करायचे. ते.
आज मी तुमच्यासमोर साने गुरुजींविषयी माहिती सांगणार आहे. साने गुरुजींचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने. यांचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी पालघर या गावी झाला. त्यांनी आपले शिक्षण पालघर, औंध व दापोली येथे पूर्ण केले. ते महाराष्ट्रातील ज्येष्ठ साहित्यिक होते. अमनेरच्या हायस्कूलमध्ये साने गुरुजी शिक्षक म्हणून काम करत. वसतिगृहातील मुलांची ते काळजी घेत आणि मुलेही त्यांच्यावर खूप प्रेम करत. त्यांच्या मनात मुलांबद्दल करुणा भाऊ होता. एकोणीसशे तीस मध्ये महात्मा गांधी चळवळ सुरू झाली, त्यामध्ये त्यांनी भाग घेतला. त्यामध्ये त्यांना दोन वर्षाची कारावासाची शिक्षा भोगावी लागली. ती त्यांनी आनंदाने भोगली. विनोबा भावे यांचा सहवास त्यांना लाभला. विनोबा भावे गीतेवर प्रवचने देत आणि तीच प्रवचने पुढे गीत प्रवचन म्हणून प्रसिद्ध झाली. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी भाग घेतल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा कारावासाची शिक्षा भोगावी लागली. नाशिक.
मराठीतील
अरे, नववीचे विद्यार्थी काहीच उत्तर देत नाही, सगळे प्रायमरी उत्तर द्यायला लागले. नववी, आठवी, नववी.
नेक्स्ट क्वेश्चन, मराठीतील सर्वोत्तम चित्रपटाचे पहिले राष्ट्रपती सुवर्ण कमळ कोणत्या चित्रपटाला मिळाले? राष्ट्रपती सुवर्ण कमळ कोणत्या चित्रपटाला मिळाले? नाही आला तर मी ऑप्शन सांगते. कोणत्या चित्रपटाला राष्ट्रपती सुवर्ण कमळ मिळाले?
चित्रपट आहे, चित्रपट.
चित्रपट नटसम्राट नाटक आहे. हा, साने गुरुजी. साने गुरुजींनी कोणतं पुस्तक लिहिलं? श्याम जैन या पुस्तकाला राष्ट्रपती सुवर्ण कमळ हा पुरस्कार मिळाला. नेक्स्ट बघा, भारतातील साहित्य क्षेत्रातील ज्ञानपीठ हा सर्वोच्च पुरस्कार सर्वप्रथम कोणत्या Marathi कादंबरीला मिळाला? कोणत्या Marathi कादंबरीला मिळाला? हा, भारतातील साहित्य क्षेत्रातील ज्ञानपीठ
V S Khandekar.
V स खांडेकर हे लेखक आहेत, पण कादंबरी विचारली आहे. त्यांची कादंबरी प्रसिद्ध, बरोबर आहे, आन्सरच्या जवळ आलेला आहे तो, पण लेखकाच्या नावे कादंबरी.
ययाती कादंबरी.
बरोबर, ययाती कादंबरीला सर्वोच्च ज्ञान.
तुम्हाला माहिती आहे की उत्तर चुकलं तर काहीतरी वेगळी शिक्षा असेल, त्याच्यातून काहीतरी नवीन शिकायला मिळेल. त्यामुळे खूप विचारपूर्वक तीनही प्रश्नांची उत्तरे ज्याला येत असतील त्यांनी हात वर करायचे. ठीक आहे, जमेल का? तोंड बंद, कंट्रोल ज्याच्यावर होत नाही त्यांनी असं ठेवायचंय, कारण की बऱ्याच जणांना प्रश्न वाचला की लगेच उत्तर द्यायची सवय असते, त्यामुळे कदाचित कंट्रोल होत नाही. मी सांगितलेलं आहे, तीनही प्रश्नांची उत्तरं ज्याला येतील त्यांनी उभं राहायचंय आणि मी सांगा म्हटल्यावर सांगायचं. जमेल का? बरं, पोहोचलाय का इथपर्यंत? तीन प्रश्नांची उत्तरं जर येत असतील तर उभं राहायचं.
बर, पहिला प्रश्न, मी प्रत्येक प्रश्न दोन वेळा रिपीट करणार आहे. पहिला प्रश्न, दहा संतांची नावं. दहा संतांची नावं. दुसरा प्रश्न, आपल्या महाराष्ट्राचं राज्यशस्त्र कोणतं आहे? आणि तिसरा प्रश्न, आपल्या महाराष्ट्राचा प्राणी कोणता आहे, राज्य प्राणी? पहिला प्रश्न, दहा संतांची नावं मनातल्या मनात घ्या. हा, तोंड नाही चालवायचे. दहा संतांची नावं, मग ती फिमेल असेल, मेल असेल, I don't, मला काही प्रॉब्लेम नाही. हा हा, बोलणं नाहीये.
Marathi लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, जाहलो खरेच धन्य ऐकतो Marathi. नमस्कार. आज सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे जागतिक Marathi राजभाषा दिन. आपल्या मातृभाषेचा, आपल्या मायबोलीचा, आपल्या राजभाषेचा गौरव दिन, सन्मान दिन. या पवित्र Marathi मातीच्या उदरात जन्म घेणाऱ्या या वैभवशाली Marathi संस्कृतीच्या साक्षीदार आणि वारसदार असणाऱ्या सर्व Marathi जनांना, सर्व मराठीच्या शिलेदारांना खूप खूप मराठमोळ्या शुभेच्छा. काही जण ज्ञात असतील तर काही जण अज्ञात असतील की marathi din सत्तावीस फेब्रुवारीलाच का साजरा करतात, कारण आज आहे Marathi साहित्य विश्वातील सारस्वत मंदिरातील दैदिप्यमान रत्नाचा जन्मदिवस. Marathi साहित्याचा मानदंड असणाऱ्या वि वा शिरवाडकर अर्थातच कुसुमाग्रजांचा जन्मदिवस. कुसुमाग्रजांच्या लेखणीतून झालेल्या अमृततुल्य शब्दसिंचनातून आपली Marathi भाषा आजन्म श्रीमंत झाली. कुसुमाग्रजांनी आपले उभे आयुष्य मराठीच्या वृद्धीसाठी, समृद्धीसाठी आणि संवर्धनासाठी व्यतीत केले. Marathi मायबोलीचा गोडवा गाताना ते म्हणायचे, माझ्या Marathi मातीचा लावा ललाटी टिळा, माझ्या Marathi मातीचा लावा ललाटी टिळा, हिच्या संगाने जागल्या दरा खोऱ्यातील शिळा. किती गोड आहे माझी Marathi, किती थोर व श्रीमंत आहे माझी Marathi, याचा इतिहास खूप मोठा आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी इथं तुम्हाला भाषणातून कुसुमाग्रजांच्या बद्दल, Marathi भाषेबद्दल सांगितलं, पण त्या मराठीचा जो इतिहास आहे तो थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. Marathi ही भाषा काही काल परवा जन्माला आलेली नाही. तिच्या प्रत्येक पुत्राला हवा वाटावा, हेवा वाटावा, गौरव वाटावा असा गौरवशाली आणि श्रीमंत असा इतिहास आहे मराठीचा. आपल्या देशावर जवळपास चारशे वर्षे मुघलांचे राज्य होते, तर दीडशे वर्षे इंग्रजांचे राज्य होते. तरी देखील माझ्या मराठीच्या अस्मितेला, समृद्धतेला तडा गेला नाही.
इतका कणखर कणा आणि बाणा असणारी माझी मातृभाषा. Marathi भाषेचे अस्तित्व साधारणपणे दोन हजार वर्षापासून मानले जाते. प्राचीन काळात Marathi ही धर्मभाषा होती, पण पुरेशा प्रमाणात ती ज्ञानभाषा नव्हती. मराठीचा उदय संस्कृतच्या प्रभावाखाली प्राकृतच्या महाराष्ट्र या बोलीभाषेपासून झाला असावा असे मानतात. अगदी प्राचीन काळापासून वेगवेगळ्या ग्रंथात, शिलालेखात मराठीचा उल्लेख आढळतो. मराठीची खरी प्रगती झाली ती सतराव्या सातवाहन राजा राजा हाल यांच्या काळात. त्यांची गाथा सप्तशती हे प्राकृत भाषेतील महाकाव्य ही मराठीला लाभलेली मोठी देणगी आहे. देवगिरीच्या यादवांच्या काळात तर मायबोलीची मोठी भरभराट झाली. त्यांनी मराठीला राजभाषेचा दर्जा दिला. याच काळात मराठीतला पहिला काव्यग्रंथ विवेकसिंधू हा मुकुंद मुकुंदराजांनी अकराशे दहा साली निर्माण केला. Marathi भाषेला खरा पाया घातला, खरा लौकिक मिळवून दिला तो म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी. ज्ञानेश्वरांनी आपल्या असामान्य ज्ञानाने Marathi साहित्याची उत्तम पायाभरणी केली आणि मराठीला अजरामर केले. ते मराठीला आईसारखे, अमृतासारखे मानायचे. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ Marathi भाषेत रचून ज्ञानाची कवाडे अनेक असंख्य Marathi वाचकांसाठी सर्व काळ खुली केली. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळत कळस या वचनाप्रमाणे Marathi साहित्याची भरभराट करण्याचे काम संत तुकोबांनी केले. समर्थ रामदासांनी ही परंपरा कळसास पोहोचवली. मनाचे श्लोक.
एक अभंग. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. वसावी तुझी मूर्ती आता माझ्या मनी, वसावी तुझी मूर्ती आता माझ्या मनी. विठ्ठलास पायी येतो, विठ्ठलास पायी आलो, चरणी माथा, चरणी माथा. विठ्ठला हे तुझे रूप, विठ्ठला हे तुझे रूप, होते माझ्या मनी, होते माझ्या मनी, होऊन गेलो कीर्तनात दंग होऊन गेलो, कीर्तनात दंग, देवा तुझ्या पायी आता चरण ठेवितो, देवा तुझ्या आता चरणी माता ठेवितो. Thank you.
लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi.
लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi.
जाहलो खरेच धन्य ऐकतो Marathi.
धर्म पंथ जात एक जाणतो Marathi. धर्म पंथ जात एक जाणतो Marathi.
हे वढ्या जगात माय मानतो Marathi.